राज्यातली मोठी बातमी, कुरैशी समाजाला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी संप मागे घेण्याची केली विनंती, तर कुरैशी समाजाच्या बंदला सरकारचे प्रतिकात्मक उत्तर मिळण्याचे संकेत. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार पेशा न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती मुंबईहून. हो प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की समस्त कुरैशी समाज आणि व्यापारी बांधवांनी गेली 4 आठवड्यापासून जनावरांची खरेदी विक्रीवर बहिष्कार घातला आहे. अर्थातच व्यवहार बंद केलेले आहे आणि या बंदचे पडसाद महाराष्ट्रभरात उमटतानाही दिसले. विशेषतः यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे आणि आजही होत आहे आणि याची राज्य शासनाने गंभीर दखल घेतल्याचं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येत आहे. कुरैशी समाजाच्या बंदला सरकारचे प्रतिकात्मक उत्तर मिळण्याचे संकेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून दिसून येत आहे. अजितदादा पवार हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहे आणि उपमुख्यमंत्री यांनी आज मुंबईमध्ये एक बैठक घेतली होती आणि बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना कुरैशी समाजाला काय आवाहन केलेले आहे, काय म्हणताय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, बघा न्यूज NMPच्या माध्यमातून.
की मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांनी बऱ्याच तक्रारी केल्या आणि कुरैशी समाज ज्यांनी हे म्हशी नेत असताना, बकऱ्या नेत असताना त्याच्याबद्दल त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत आहेत आणि म्हणून त्यांनी संप पुकारलेला होता आणि शेतकरी सगळे म्हणत होते की ह्याच्यातनं राज्य सरकारने लक्ष घालावं आणि ह्याच्यातून मार्ग काढावा. आज आम्ही त्याच्याबद्दलची बैठक घेतली. नवाब मलिक, सना मलिक, नजीब मुल्ला आणि बाकीचे मान्यवर इथं आलेले होते. तर आम्ही गडकरी साहेबांशी पण बोललो. त्याच्या संदर्भामध्ये वाहतूक करत असताना काय नियम असावेत त्याच्याबद्दल पण गडकरी साहेब तिकडं वेळ देतो म्हणले. ते डेलिगेशन देशाच्या स्तरावर याच्यातले काही प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि त्याच्याबद्दल काही चर्चा करण्याची गरज आहे. तर ते म्हणले की ते डेलिगेशनला इकडे पाठवून द्या, मी चर्चा करून काय मार्ग, आमचं परिवहन विभागाचं काय म्हणणं आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे, ह्याच्यातनं कसा मार्ग काढता येईल तो मार्ग आम्ही काढायचं काम करू. पण मी त्यांना म्हणालो की बाबा, तुम्ही शेतकऱ्यांची खूप अडचण निर्माण झालेली आहे, तर तुम्ही जो काही संप केलेला आहे तो संप मागं घ्या. मग ती मिटिंग झाल्यानंतर त्याला रश्मी शुक्ला पण होते आणि आपले देवेन भारती पण होते. त्याच्यामध्ये आता त्यांनी व्यापारी आणि जनावरांची वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांच्या येणाऱ्या या अडचणी सोडवण्याच्या करता शासन प्रयत्नशील आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी तो संप मागे घ्यावा अशा प्रकारचं आव्हान मी आजच्या मीटिंगमध्ये त्यांना केलं. त्या प्रतिनिधींनी सकारात्मक प्रतिसाद देत तो संप मागे घेतल्याचं जाहीर केलं. अशा प्रकारच्या ह्या दोन तीन गोष्टी झालेल्या आहेत.